सांगलीतील वाल्मिकी आवास घरकुल योजना परिसरातील वर्चस्ववादातून गुंड अजय कांबळे याच्या भावाचा खून करण्यात आला आहे. शनिवारी दुपारी ही घटना घडली आहे. वाल्मिकी आवास परिसरात वर्चस्व कोणाचे यावरून अल्पवयीन मुलांनी एडक्याने सपासप वार करत खून केला आहे आणि याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सौरभ बापू कांबळे वय वर्ष वीस असं खून करणार झालेल्याचं नाव आहे. गुंड अजय कांबळे हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे आणि त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, लुटमार, चोरी, घरफोडी असे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सध्या तो कारागृहात आहे. त्याचा भाऊ मृत सौरभ सांगलीतील जुना बुधगाव रस्ता परिसरातील वाल्मिकी आवास घरकुल योजना परिसरात राहत होता. शनिवारी दुपारी तो याच मित्रां परि परिसरात मित्रांशी बोलत बसला होता. त्याचवेळी परिसरातील वर्चस्ववादातून त्यांच्यात वाद झाला. याच्यात त्याच्याच अल्पवयीन मित्रांनी त्याच्यावर एडक्याने सौरभच्या मानेवर, पायावर, पोटावर वार केले. तो रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर हल्लेखोर तेथून पळून गेले. आणि या घटनेची माहिती मिळताच एल सी बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आला आहे. पोलीस हल्लेखोरांचा शोध घेत आहेत.